नमस्कार बहिणीनो, सकाळ सकाळ ओंकारनं काय मोठं काम लावलंय बघा की, डोळा सुजून गचमुच झाला या. आ यावा. उघडतोय डोळा, कसलं झालंय डोळा, दुखतोय? आ कसं झालंय ही?
होय.
बघा ही काय गाणी चावली का काय चावली काय माहित नाही, नुसतं चावल्यावर पळत आला तिथनं, उभारला होता हॉलापाशी, डोळ्याला चावलं डोळ्याला चावलं, त्याची त्याला सुद्धा माहित नाही की त्याच्या डोळ्याला काय चावले आणि काय नाही. सुजून गच झाला डोळा, त्याला उघडा येईना आणि झाका येईना म्हणल्यागत झालं या. इकडे बघा डोकं धरून कसं बसलं ते. काय झालं?
काय नाही.
मग काय का बसलाय?
काय डोकं दुखायला लागले.
काय लेकाचा डोळा बघून काय?
नाही.
मग
लेकाय डोळ्यानं काय त्याला काय तर गाणी किंवा अं, सकाळी गेलता सकाळ सकाळ मावळ काढायला, माशी पिशी चावली असेल मावळाची.
तुम्हाला काय झाले?
मला काय नाही, मला सर्दी झाली ते परवा दिवसा दम भरत होता ते ना, आता सर्दी रातच्यापासून झाली बघा, डोकं दुखतंय. एक तर हे आणायचं बघायचं डोक्यात काय म्हणते तसं लक्षात राहिना म्हणलं का झालंय बघा दोन तीन दिवसात.
काय काय आणायचं?
काय करून काय नाही असलं झालंय. काम तर आज नेहमी झालीत, नेहमी राहिली.
कुठलंच काम नाही अजून.
आता बघा ज्येष्ठ बाजार आणून तेवढा सगळा टाकलाय.
किराणा काय असेल ते.
किराणा बाजार जे भाजीला लागणार आहे मटेरियल, बटाटे हे काय ते सगळं आता ज्येष्ठ ती बाजार सगळा झाला. आता फक्त बघा संध्याकाळी जाऊन स्पीकरवाला ये घेऊन येऊन ॲडजस्ट करायचं झालं. अजून लय काम आहे ती तशी झालं म्हणतोय मी, पण डोक्यात टेन्शन काही कमी होत नाही.
अहो ते काल कपडे आणलेली शर्ट तुम्हाला जरा हे करावं लागतं या.
शर्ट बघूये, ते सकाळी गेलो होतो पण टेलर नव्हतं, टेलर गावल्या होईल ते. जरा शर्ट काय झालंय थोडा डगळा होतोय, हे म्हणते ते आपलं जरा ते खाली कट करा किंवा बूट घालून आणा,
कट करा, गोट कशाला कटच करायचं व,
कट करून आणा. ये सासू सासऱ्याने घेतली ती हो, माप नव्हतं त्यांच्यापाशी, अंदाजे आपलं जीनची पॅन्ट कंबर किती आहे, चौतीस आहे. त्या दुकानदाराने त्याच्यावर शर्ट दिला, ते जरा बसतोय व्यवस्थित, थोडा जरा ढगळा झाला तर चालेल, पण खाली जास्त झालाय.
त्यामुळे कट करून आणायचं. काय ते बोलण्याच्याच मूडमध्ये नाही तर व, काय करायचं, नाकातनं पाणी यायला लागलं या. माझं पण झालंय सगळं. आता ते गहू आणलेलं आहे तर ते गहू नीट करायचं आहे तर बाजार सगळा आपला म्हणजे महागच आहे, तिथं ठेवलाय सगळं, तिथंच करायचं आहे.
हं?
त्यामुळं मग आता इथलं सगळं उरकून शिना तिकडं जायचं, गहू हे नीट करायचं, काय तांदूळ हे नीट करून शेंगदाणा आजच भाजावं लागतेलं, बारीक करावं लागतेलं.
काय असेल ते आजच करून घ्यायचं वाटण कुटाण, उद्याच्याला काय काय करायचं सांगा. लय म्हणजे लय धावपळ चालू झाली आणि झाली या, कुठलं काम करावं कुठलं ठेवावं हेच कळना. त्यात ह्यांची तब्येत असली वांकारनं असलं काम करून ठेवलं डोळ्याचं, त्याला अजून नाही जर ती वसरलं तर त्याला अजून दवाखान्यात न्यावं लागेल. इकडे वांकार, ए वांकार,
उद्या वरिश्राद्ध आहे. उद्या मित्रांनो बारा वाजता आईची पहिली पुण्यतिथी, म्हणजे वर्षश्राद्ध आपण म्हणतो खेड्याकड, आणि सुशिक्षित भाषेत म्हणल्यावर पहिली पुण्यतिथी उद्या आहे. उद्या बाराला फुलं येते. आणि आमचं तर काय म्हणते तसं बघा नियोजन कसं चालू आहे. तिघंजण भाऊ भाऊ आहे आम्ही, तिघाचं नियोजन चालू आहे, तरी पण आमच्या उरलोड कामं झाली ती. कारण कसं आहे, आयो असल्यावर ते सगळं म्हणजे वटीचं सगळं साज बारा सवासणी ते बारा बायांना ते वटीचं साहित्य हे सगळं करावं लागतं. तर आम्ही काल दोघंजण गेलो होतो पंढरपूरला, ते सगळं घेऊन आलो. ते मी तुम्हाला सांगितलंच होतं. आज जे काय मटेरियल आणलं ते पण तुम्हाला आता सांगितलं, तरी पण अजून कामं राहिली ती कामं राहिली ती म्हणून तर अजून ते ब्राह्मणांनी सांगितलेले ते साहित्य आणायचं आहे बघा, ते तर मेन आहे. ते साहित्य आणायचं. परत ते अजून काय राहिले ती किरकोळ आपली म्हणजे बांगडेवाल्यांना सांगायचं आहे. ते प्रत्येक बारा बायांना सहा सहा बांगड्या भरावं लागते, म्हणजे अर्धा डझन.
ती चपात्या करायला आपलं म्हणजे घरच्याच बायांनी करायच्या ते ना, ते आचार्याकडनं.
सगळं आचार्याकडे दिलंय, पण आचार्य म्हणत पुरी करूया. तेलकट मित्रांनो ह्या दिवसात जास्त खात नाही ती, म्हणून म्हणलं आपलं बाहेरच्याच पाच बाया सांगायच्या, त्यांच्याकडून चपात्या करून घ्यायच्या एक दीड दोनशे माणसाचं. काय आचार्य सा म्हणजे सांगल जेवढं लागतंय तेवढं ते पिठाच्या बनवा म्हणायचं. आपल्याला काय ह्यातलं माहीत नाही, पहिला आहे कार्य हे कसं झालंय अनुभव नसल्यामुळं जे सांगल ते ऐकायचं असलं आमचं काम झालंय. यानं जर सांगितलं आज हे करावं लागतंय, ते माणसं सांगावं लागते, ते तिकडं जा म्हणली तिकडं जायचं, असं आमचं होऊन बसलंय. आणि कसं असतंय, आज जर आमचं वडील असतं ह्या ठिकाणी तर एकाच्या वाट्यानं वडील हेच करायचं एवढंच असं म्हणलं असतं तर त्यांच्या खाली ते मोडून जातं. पण आधार नसल्यामुळं उपलानी झाले झालं हो. बोलणार जास्त झाली ना ऐकणारी कमी झाली म्हणल्यावर झाली. कसं आहे, जे क ज्याला म्हणजे जे करतं त्यालाच कळतं, बोलणाऱ्याला काय हो, काय पण बोलते ते. फक्त ह्यात असं झालंय, करायचं ते आपण करतोया, पण लोकांचं बोलून घ्या जास्त घ्यायची बारी आली.
नेमकं आपण कुठं चुकलोय आणि कुठं नाही तिथे देवालाच माहिती.
चुकला नाही तुम्ही करताय पळताय तुमच्या आईबापासाठी, आणि ज्याला चुका काढायच्या त्या त्याला तसंच चुका काढ म्हणायचं. तुम्ही काय दोघं लक्ष देताय? हा
कसं आहे बोललं की हे टेन्शन येतं, एवढं करून मग माणसं बोलते म्हणजे आपलं चीज काय राहिलं, आपण एवढं पळून करून काय कसं काय असं ना, अनुभव नसताना माणूस करतोय त्याला माणूस सपोर्ट करत नाही हो, पाठबळ देत नाही. केलंय पण ह्यात ही राहिले सारखं असं म्हणजे कमीपणा काय तर चुका काढतच राहते ती.
काढू द्या, आपल्याला हे कार्य पार पाडायचं आहे, पाडायचं आहे ना. उगं टेन्शन घेत बसून नका किरकोळ. आधीच तुमची तब्येत चांगली नाही आणि त्यात तुम्ही असं काय करू नका. शांत राहून डोकं शांत ठेवा. बघितलं का कसा झालाय डोळा? ओंकार म्हणतोय डोळा कसा झालाय, बॉडी आली का नाही डोळ्याला?
दहा माणसाचं जेवण एकट्यानं खाल्लंय.
अयो दहा माणसा जेवण एकट्यानं खाल्लंय, कसं झालंय लेकराचा डोळा?
म्हणून एकच डोळा सुचला का?
हा म्हणून एक डोळा सुजला रगील मधी.
मग काय
काय माझी तर रचन बुबडी लागली वाळायला.
हम्म.
हं लय दुखतंय ओंकारी.
कशानं काय
अंग मस्ती भोवती व जाऊ नको म्हणाल तिथं जातोय, तिथं गाण्य गाण्य पण आहे आणि महुळा महोळ पण आहे तिथं.
मवाळ
आणि तिथं जाऊन उभारलाय बघतोय महोळाकडे. जशी महोळाची माशी उठली तशी चटका दिला इथं बरोबर बघा ह्या इथं असं दिला. तिथनं पळतच आला, नाचतच आला. मग मी इथं काय चावलं बघ म्हणून शिना. मग म्हणलं ही गाणी चावली नाही तर महोळाची माशी ही आज तर काय वसरल मला वाटत नाही.
उद्या उचलतंय, उद्या उचलतंय
हम्म वसरतंय गॅरंटी आहे का? फुल फुल गॅरंटी आहे ओंकारला की उद्या वसरतंय.
फुल हा चावल्या चावल्या लोकांना लावायला उसरतंय लगेच.
वसरतंय. आणि हे हातात काय घेतलंय?
बडीशेप
तशी का ठेवली?
पप्पा द्यायचे
दे जय किती एक पुडी हाय आणि त्यातलं पण ठेवलंय पप्पाला द्यायची आहे म्हणून शना. किती माया करायची असती पप्पाची.
किती आता बाप आहे माझ्या यारानच.